मागील पावसाचे पाणी वाहून जाण्याकरिता जागा न मिळाल्यामुळे रस्त्याचे पाणी घरामध्ये शिरले. घरातील वस्तू त्या पाण्यावर तरंगल्या. अनेकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. त्यावेळी नागरिकांनी केलेल्या तक्रारीनंतर नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. नाल्या व नाला निर्मितीचे आश्वासन देण्यात आले. एक वर्षाचा काळ लोटला, कोणतेच काम न झाल्याने आता पावसाळ्यात पुन्हा घरामध्ये पाणी शिरणार असल्याची भीती येथील रहिवाशांमध्ये निर्माण झाली. पुलगाव शहरातील नाचणगाव नाका, इंदिरानगर, सुदर्शन नगर, नाचणगाव रोड या भागात पडणारे पावसाचे पाणी वाहत गांधीनगर, हरिरामनगर भागात येऊन घरामध्ये शिरते. सन 2022 व 23 मध्ये हा प्रकार घडला. रवी केशरवाणी यांनी 13 जुलै 2022 ला नगर परिषदेला या संदर्भात निवेदन दिले. तत्कालीन नगर परिषदेचे मुख्याधिकारी हे नाचणगाव नाका, गांधीनगर परिसरात निर्माण होणारी परिस्थिती पाहण्याकरिता आले होते. त्यांच्यासोबत नगर परिषदेचे कर्मचारी होते. नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्यावर पावसाचे पाणी निघून जाण्याकरिता नाल्या व नाला तातडीने तयार करण्यात येईल असे आश्वासन नागरिकांना दिले होते. स्थानिक नगर परिषदेकडून दिलेल्या आश्वासनानुसार कोणतेच काम आजपर्यंतच्या कालखंडात करण्यात आलेले नाही. गांधीनगर परिसरात असलेल्या रस्त्यांवरील पूल पूर्णपणे बुजविण्यात आले. त्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले. रस्त्यावर पडणारे पावसाचे पाणी वाहून जाण्याकरिता कोणतीच जागा शिल्लक नसल्याने पावसाळ्यात मुसळधार पाऊस आल्यावर गांधीनगर भागातील अनेक घरांमध्ये पुन्हा पाणी शिरणार आहे. मागील वर्षी पावसाचे पाणी प्रवीण बिरे, राम रघाटाटे, सावरकर, अजय जमनारे, रब्बेवार, सुरेश वर्मा, कापसे, रोहनकर, हिरू गुजर, संतोष टाले यांच्या घरामध्ये पावसाळ्यात पाणी शिरले होते. यांच्या घरातील वस्तू पाण्यावर तरंगल्या होत्या. महसूल विभागातील तलाठी भरत डेहनकर यांनी घरोघरी जाऊन पंचनामे केले होते. आता पावसाळ्याला प्रारंभ होत आहे. नगर परिषदेतर्फे नाला व नाल्यांची निर्मिती करण्यात आलेली नाही. त्यामुळे येथील रहिवाशांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. पावसाळ्यात होणाऱ्या नुकसानीला नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील अशी ओरड येथील नागरिकांकडून सुरू झाली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.